नमस्कार, मी प्रसाद घाणेकर. धडपड गट विज्ञान क्लबच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विज्ञान सूत्रकथा आपण ऐकतो आहोत. आज त्यातील पाचवी कथा, स्टेथोस्कोपची जन्मकथा. फ्रान्स देशातील पॅरिस शहरातील 1816 सालातील सप्टेंबर महिन्यातील ती एक सुखद सकाळ होती. एका बागेत रेने थिओफिल लाएनेक नेहमीप्रमाणे फिरायला आले होते. ते 35 वर्षांचे एक नाव कमावलेले डॉक्टर होते. त्यांचा डॉक्टरी व्यवसाय उत्तम चालला होता. रोगाचे अचूक निदान करण्यात त्यांची विलक्षण हातोटी होती, म्हणून त्यांना रुग्णांप्रमाणेच इतर डॉक्टर्सही नावाजत असत. स्वतः लाएनेक हृदय व फुफ्फुसाच्या तेव्हाच्या तपासणीच्या पद्धतीबाबत समाधानी नव्हते. रुग्णाच्या छातीवर एका हाताचे बोट ठेवून त्यावर दुसऱ्या हाताच्या बोटाने ठोकून येणाऱ्या आवाजात होणाऱ्या बदलाच्या मदतीने तपासणी केली जायची. दुसऱ्या पद्धतीत तर डॉक्टर स्वतःचा एक कान रुग्णाच्या छातीला लावून, हो छातीला लावून म्हणजे अक्षरशः कानोसा घेऊन हृदयाची स्पंदने ऐकून हृदयाच्या बिघाडाचे निदान करत असत. ही पद्धत स्त्री रुग्णाच्या बाबतीत वापरण्यामध्ये डॉक्टर व रुग्ण दोघांनाही संकोच वाटे. त्यामुळे रोगाचे निदान करण्यात अडचण येत असे. या समस्येवर काही उपाय शोधता येईल का असे विचार लाएनेक यांच्या मनात नेहमी घोळत असत. आत्ताही बागेत फिरत असताना त्यांच्या डोक्यात तेच विचार चालले होते. फिरता फिरता त्यांचे लक्ष दोन मुलांकडे गेले. एका बाकावर ती दोन मुले बसली होती. त्यांचा काहीतरी खेळ चालला होता. कुतूहल म्हणून लाएनेक मुलांजवळ गेले व त्यांचा खेळ निरखून पाहू लागले. मुलांच्या हातात लाकडाची लांबीने मोठी व रुंदीने जाड अशी एक भरीव काठी होती. हातात लोखंडी टाचण्या व पिना होत्या. एक मुलगा काठीच्या एका टोकाला कान लावत होता. दुसरा मुलगा काठीच्या दुसऱ्या टोकांवर व टोकावर पिनांनी व टाचण्यांनी हळू हळू आवाजात ओरखडे काढत होता. दोघेजण हा प्रकार आळीपाळीने करत होते, हसत होते. हे बघून लाएनेक यांनाही गंमत वाटली. न राहवून त्यांनी मुलांच्या खेळात भाग घेतला. एका टोकाला पिनेने ओरखडून काढलेला अगदी बारीक आवाज.
बारीक आवाज, अगदी बारीक आवाज त्या काठीच्या दुसऱ्या टोकाला कान लावल्यावर खूप मोठ्याने ऐकू येत होता. लायनेक यांना त्यांच्या समस्येवर तोडगा सापडल्यासारखे वाटले. आनंदाच्या भरात त्यांनी त्यांच्या खिशात असलेली सगळी चॉकलेट्स मुलांना बक्षीस म्हणून दिली. मुलांना बक्षीस कशाबद्दल मिळाले हे कळले नाही, पण चॉकलेट मिळाल्याचाच खूप आनंद झाला. ती मुलं खुशीत उड्या मारत निघून गेली. डॉक्टरही घरी परतले. ते नेहमीच्या वेळेत त्यांच्या दवाखान्यात गेले, रुग्णांना तपासू लागले. मुलांच्या खेळातला प्रकार त्यांना करून पाहायचा होता. त्यांनी लाकडाची काठी वापरली नाही, त्यांनी दवाखान्यात असलेल्या वर्तमानपत्राच्या कागदाची भरीव नळी तयार केली. तिचे एक टोक रुग्णाच्या छातीवर टेकवले, दुसऱ्या टोकाला त्यांनी त्यांचा कान लावला. त्यांनी जुन्या पद्धतीत कधीच हृदयाची इतक्या मोठ्याने व स्पष्ट स्पंदने ऐकली नव्हती. ते रुग्णाची बारकाईनं तपासणी करू शकले. त्यांचा आनंद गगनात मावेना. पहिल्या स्टेथोस्कोपचा अशा प्रकारे जन्म झाला होता. त्यानंतर लायनेक यांनी 1 फुटाची पोकळ लाकडी नळी घेऊन त्याचा स्टेथोस्कोप बनवला व वापरायला सुरुवात केली. आज आपल्याला कल्पना येणार नाही, पण 200 वर्षांपूर्वी लायनेक यांच्या स्टेथोस्कोपच्या या शोधाने वैद्यकीय जगतात अक्षरशः क्रांती केली. हृदय व फुफ्फुसाचे होणारे आजार, दमा, न्यूमोनिया, ब्रॉन्कायटिस, क्षयरोग या रोगांचे अचूक निदान व त्यावर योग्य ती औषध योजना होऊ लागली. स्टेथोस्कोपच्या रचनेत काळाप्रमाणे भरपूर बदल झाले. लाकडी नळीऐवजी धातूची नळी वापरली जाऊ लागली. एका नळीऐवजी रबराच्या 2 नळ्या प्लॅस्टिकचा पातळ पडदा लावलेल्या गोल डबीने जोडून स्टेथोस्कोप विकसित केला गेला. हा आजही वापरला जातो. इलेक्ट्रॉनिक स्टेथोस्कोपही अवतरला आहे. साध्या स्टेथोस्कोपमध्ये सरळ कानाने हृदयाची स्पंदने ऐकली जातात. इलेक्ट्रॉनिक स्टेथोस्कोपमध्ये हृदयाच्या आवाजाचे विद्युत संकेतात, इलेक्ट्रिक सिग्नल्समध्ये रूपांतर केले जाते. आईच्या पोटातील बाळाच्या हृदयाची स्पंदने तपासण्यासाठी खास वेगळा स्टेथोस्कोप तयार केला आहे. काही स्टेथोस्कोपमध्ये हृदयाची स्पंदने रेकॉर्ड करून ठेवण्याचीही सोय केली आहे. डॉपलर स्टेथोस्कोपमध्ये अवश्राव्य ध्वनी लहरी म्हणजे अल्ट्रासाऊंड लहरी शरीरात सोडून त्याला मिळणारा प्रतिसाद रेकॉर्ड करून ठेवतात.
आता तर काय स्मार्टफोनचा जमाना आहे, त्यामुळे स्टेथोस्कोपही स्मार्ट येऊ घातला आहे. तो स्मार्ट मोबाईलसारखाच दिसेल. या सर्व घडामोडीत आपल्या सवयीचा झालेला स्टेथोस्कोप नाहीसा होण्याची शक्यता निर्माण झाली, हे खरं आहे. पण हे झालं भविष्यात. सध्या तरी दवाखान्यात गेला तर गळ्यात तडकवलेला स्टेथोस्कोप मोठ्या रुबाबानं आपल्याला डॉक्टरांची ओळख करून देईल हे नक्की. कारण कितीही रूपं बदलली तरी स्टेथोस्कोप डॉक्टरांच्या गळ्यातला ताईत बनलेला आहे, यात काही शंका नाही. आणि या कथा तुम्हाला मनापासून, अगदी हृदयाच्या स्पंदनांपासून आवडतायत याची आम्हाला शंका राहिलेली नाही. म्हणून धडपडगट विज्ञान क्लबच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मजेत राहा.